नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? आजची रेसिपी आहे बटाट्याचे कटलेट आणि हे कटलेट वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मी बनवणार आहे हे थोडे वेगळ्या प्रकारचे आहे. तर चला उशीर कशाला, आपण बनवायला सुरुवात करूया पटकन. बटाट्याच्या कटलेटसाठी आपल्याला पहिलं काय करायचं आहे, तुम्ही 3 ते 4 बटाटे तुम्हाला उकडून घ्यायचे आहेत. मी 3 घेतलेले आहेत कारण एक मोठे बटाटे आहे त्याच्यामुळे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाट्याची छिलके काढून तुम्हाला असं स्मॅश करून घ्यायचं आहे हाताने. बटाटे चांगले शिजले पाहिजे, कारण पूर्ण असं त्याच्या याच्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजे. हाताने चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. आता बघा, याच्यामध्ये आपण बटाटे चांगले स्मॅश करून घेतलेले आहे, एकदम बारीक झालेले आहे, कुठेही टिकली नाही आहे राहिलेली आहे बटाट्याची. आणि याच्यामध्ये आता काय घालायचं आहे, आता घालायचे आहे आपले पुढचे. आता आपण पुढचे साहित्य घालूया. आपल्याला हे आता मिरची, आता तुम्ही किती तिखट घालू शकता, नॉर्मल पाहिजे तर खाली 2च मिरच्या घाला. आता हे मी 3 मिरच्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला हे जिरं घालायचं आहे याच्यामध्ये, आणि एक पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे, आणि पाव चमचापेक्षा कमी आमचूर पावडर घालायची आहे, कारण ह्याच्या जागेवर तुम्ही आमचूर पावडर आणि चाट मसाल्याच्या जागेवरती तुम्ही अर्धा चमचा लिंबाचा रस पण घालू शकता. आणि त्याच्यानंतर मी हे 2 चमचे कोथिंबीर अशी बारीक करून घेतलेली आहे, हे पहा. आणि आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर याच्यात आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. मिठाची चव प्रत्येकाच्या आवडीनुसार. आणि हे चांगलं आपल्याला मसाले पहिले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचा अर्धी वाटी, फक्त अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे, संपूर्ण नाही आहे, कारण मी नंतर त्याला कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करायची आहे म्हणून मी थोडं जादा घेतलेलं आहे वाटीमध्ये. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या जागेवरती तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही आपले खायचे पोहे असतात ते मिक्सरला बारीक करायचे आणि त्याचे पावडर तुम्ही याच्यामध्ये वापरले तरी आपले बटाट्याचे कटलेट असे कुरकुरीत आणि क्रंची होतात. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी अर्धे वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवरने आपल्या ज्या मिश्रणाला चांगलं बाइंडिंग तर येतच येतं आणि क्रंची पण आपण खूप असं छान येतं. आता बघा, हे मी अर्धा वाटी घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून ह्याचा गोळा बनवून घेणार आहे.
हे बघा, आपल्या कटलेटसाठी गोळा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे आणि कॉर्नफ्लोअरमुळं व्यवस्थित अर्धे वाटी बरोबर कॉर्नफ्लोअरचा आटा याच्यामध्ये बसलेला आहे आणि त्याच्यामुळं बघा असा ह्याला असा घट्टपणा आलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवरमुळं आपलं हे आटा म्हणजे कटलेट असे कुरकुरीत आणि क्रंची लागतात आणि जास्त वेळ क्रंची राहतात. मग चला आता ते आपले हे आपण थोडा वेळ थोडं बाजूला ठेवूया, थोडा वेळ बाजूला ठेवूया आपण. आता आपला मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्याला म्हणजे आपल्या बटाट्याचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला कसे आकार पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता, लहान मोठे म्हणजे असे लंबोलते वगैरे, असं गोल चपटे. तर मी असा आकार करून हे कटलेट बनवून घेणार आहे. असं असं छान वाटतं बघायला पण आणि खायला पण असं छान वाटतं, धरायला पण सोपं पडतं मुलांना वगैरे खायला. तर अशा आकाराचे कटलेट हे पहा बनवणार आहे. सगळे मी कटलेट बनवून घेते. हे कटलेट तुम्ही अगोदर पण बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि वेळेवरती तळून घेऊ शकता. म्हणजे हे 2-4 दिवस तरी फ्रीजमध्ये आरामशीर राहते. तसं जास्त दिवस राहील, पण मी 2-4 दिवस सांगते तुम्हाला. आणि जेव्हा तुम्हाला खायचे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. आणि पाहुणे यायचे असतील तर परत अगोदर तयारी करून ऐनवेळेस तळून तुम्ही सर्व करू शकता. खूप छान लागतात आणि कुरकुरीत आणि क्रंची कटलेट राहतात. बटाटा आणि कॉर्नफ्लोअर, तुम्ही पोहे जरी घेतले तरी पोहे पण असं क्रंची राहतात. हे पहा, अशा प्रकारे मी सारे कटलेट बनवून तयार करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला ह्या कटलेटचा आकार तुम्ही कसा पण देऊ शकता, जसा गोल देऊ शकता, हार्ट शेप देऊ शकता, चौकोनी करू शकता, जसं तुम्हाला आवडते तसं. मला असंच आवडतो म्हणून मी असा आकार दिलेला आहे. आणि चला आता पुढची स्टेप आता याच्यामध्ये काय आहे ते तुम्हाला सांगते. आपल्याला वापरायचे आहे ब्रेड स्क्रम, पण ब्रेड स्क्रम नाही आहे माझ्याकडे, मग त्याऐवजी आपण हे रोस्टेड शेवया वापरणार आहोत. आपण खिरीसाठी वापरत आहेत. हे मी एक अर्ध्या वाटीपेक्षा जास्त हे रोस्टेड शेवया घेतलेल्या आहेत. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अशा थोडेसे ह्याचे असे बारीक असे रव्यासारखे असं हे करून घ्यायचं आहे, पिसून घ्यायचं आहे. या बघा कसं असं बारीक रवाळ झालेला आहे. हे ब्रेड स्क्रमचं काम करतात दोन्हीपैकी, हे नाही तर ते.
चला आपण हे बाजूला काढून घेऊया एका प्लेट. शेवया अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. तुम्ही अशा चुरून जरी घेतल्या तरी चालतात, अशा हाताने बारीक तुम्हाला जेवढे बारीक पाहिजे तेवढे करून घेतले तरी चालतात. पण मी मिक्सरमधनं काढून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला याच्यासाठी हे झालं. आता याच्यासाठी आपल्याला करायचं आहे कॉर्नफ्लोअरची पेस्ट. आणि हे 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्याच्यात तेवढंच पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी आणि कॉर्नफ्लोअर चांगलं मिक्स झालं पाहिजे, ह्याची स्लरी तयार झाली पाहिजे आपल्याला. हे चांगलं मिक्स होत आहे. हे पहा, आता आपल्याला हे रोल घ्यायचे आहेत, याच्यामध्ये डीप करायचे आहेत आणि त्याच्यानंतर हे याच्यामध्ये आपल्याला हे असे घोळून घ्यायचे आहेत, कारण त्याच्यामुळं आपले हे बटाटे कटलेट असे क्रंची होणार आहेत. हे असे तुम्ही याच्यावरती असे हे पण करू शकता आणि अशा प्रकारे तयार करून साईडला ठेवू शकता. बघा, याला काही जास्त फ्राय करायची गरज नाही आहे, कारण बटाटे शिजलेले आहेत, हे शेवया पण असे म्हणजे असे रोस्टेड शेवया आहेत. तर हे बघा, दिसायला पण किती छान दिसते. चला, अशा प्रकारे मी सगळं रेडी करून घेत आहे. अशा प्रकारे मी सारे कटलेट तयार करून घेतलेले आहेत. आता कटलेट हे तळण्यासाठी रेडी आहेत, तर आपण तळायला सुरुवात करूया. पहिले आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. आता आपलं तेल कढई गरम करायला म्हणजे कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता कडकडीत गरम झालेलं आहे. आपल्याला मिडियम गॅस करायचा आहे. मिडियम गॅसवरती आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे आहे. हे बघा, आणि कटलेट फोडल्यानंतर लगेच तुम्हाला हलवायचं नाही, थोडासा वेळ द्यायचा आहे त्याला सेट व्हायला. जेवढे मावतील तेवढे टाकायचे त्याच्यामध्ये. त्याच्यात तेलामध्ये थोडं सुटणारच आहे. 2 वेळा तळून होते असे. ठीक आहे. हे पहा, मी एक अगोदर तेल गरम झाले का म्हणून एकदा एक तळून घेतलेला आहे. बघा, कलर पण किती छान आलेला आहे आणि आवाज पण बघा खूप असा क्रंची झालेला आहे.
आता दोन्ही बाजूने चांगले असे असं कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याला क्रंची पण आला पाहिजे. कलर तर खूप सुंदर येतो. वा, मस्त चांगला कलर येऊन द्यायचा आहे त्याला. मग त्याच्यानंतर आपल्याला काढायचं आहे. दोन्ही बाजूने सगळ्या बाजूने सारखा कलर येऊन द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे काढायचं आहे. हे पहा, आपले कटलेट तळून तयार झालेले आहेत. एवढे फुगले की ते टंप फुगलेले आहेत. बापरे, हां, थोडं ध्यान, हा, हे फुटू पण शकतात. हे बघा, असे कलर पण किती छान आलेला आहे आणि क्रंची झालेला आहे. तुम्हाला आवाज पण येत असेल ऐकायला. असाच कलर येऊन द्यायचा आहे, ह्याच्यापेक्षा जास्त नाही आणि ह्याच्यापेक्षा कमी नाही आहे. मस्त दिसतं असे बदामी कलरचे. अशा प्रकारे मी सारे कटलेट तळून घेत आहे. हे बघा, कटलेट असे हे व्हायला लागले की अजून हे तळून नाही झालेले, बुडबुडे किती येतात त्याला. जेव्हा तळून झाले की नाही तर मग ते बुडबुडे कमी होतात. आता ह्याला हळूहळू पलटी मारून घ्यायची आहे, म्हणजे एकाच अंगाने जास्त होऊ नये. अलटून पलटून सारखे अलटी पलटी मारत चांगला कलर यायचा येऊन द्यायचा आणि कुरकुरीतपणा येऊन द्यायचा याला. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Asha's Kitchenला चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा, नवीन नवीन रेसिपी Asha's Kitchenच्या तुम्हाला पाहायला मिळतील. चला आपण आता हे कटलेट होत आलेला आहे. अशा प्रकारे आपले बटाट्याचे कुरकुरीत कटलेट तयार झालेले आहेत. हे तुम्ही नाश्ता म्हणून पण खाऊ शकता आणि स्टार्टर म्हणून पण खाऊ शकता. आणि जेव्हा आपल्याकडे पाहुणे येतील तेव्हा तुम्ही अगोदरच तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि वेळेवरती तळून त्यांना सर्व करू शकता. पाहुणे पण खुश आणि तुम्ही पण खुश. आणि चला, Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन रेसिपी घेऊन. चला तर बाय.